विविध क्षेत्रातल्या उद्योजकांनी अर्थसंकल्पातल्या तरतुदींचं स्वागत करत आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
2047 पर्यंतच्या काही योजनांची पायाभरणी या बजेटमध्ये केलेली आहे, याचं खूप आनंद वाटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भारताला सुसंगत आज काय आहे, भारताची रिक्वायरमेंट काय आहे, भारत केंद्रीय असं हे बजेट आहे. म्हणजे फक्तच जगभर सगळीकडे AIचा बोलबाला आहे म्हणून AIकडे झुकणारं नाही आहे किंवा EVकडे, इलेक्ट्रिकल व्हेकल्सकडे झुकणारं नाही आहे. भारताची आवश्यकता काय आहे? भारताची आवश्यकता अशी आहे की इथल्या तरुणांना जास्तीत जास्त जॉब्स मिळाले पाहिजेत. छोट्या आणि मध्यम उद्योगांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं की छोट्या आणि उद्योगांचं जे एकूण अर्थव्यवस्थेमधलं योगदान आहे ते आणखी भरीव, आणखी कणखर करण्यासाठी या बजेटमध्ये बऱ्यापैकी प्रोव्हिजन्स आहेत असं मला वाटतं.
नॉर्मल हमारा जो फोकस होता है जो हमारी स्टेपल क्रॉप्स पे होता है, जैसे राइस, वीट, मेज. ये साल उन्होंने बोला है कि हम ग्लोबल ब्रांड्स क्रिएट करेंगे हाई वैल्यू क्रॉप्स पे फोकस करके, जैसे कोकोनट है, कैश्यू है, कोको है. बेसिकली हमें फोकस करना है कि हम वैल्यू क्रिएशन कैसे करें एग्रीकल्चर में. कॉस्ट सेविंग एक बात है, वैल्यू क्रिएशन और ब्रांड क्रिएशन दुसरी बात है. तो ये बजट फॉरवर्ड लुकिंग है, वो एस्पेक्ट में फॉरवर्ड लुकिंग है.
ह्या सर्व नवीन होऊ घातलेल्या ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर आणि डेटा सेंटरमध्ये आपल्याला रोजगार मिळू शकेल आणि त्यांचे व्हेंडर्स म्हणून स्टार्टअप सुद्धा तयार होऊ शकतील. तर हा अतिशय दूरगामी विचार आणि पल्ला आहे आणि मला अतिशय खात्री वाटते की याचा सर्व भारतीय उद्योजकांना, व्यावसायिकांना आणि विद्यार्थ्यांना याचा दीर्घकालीन फायदा होईल.
देशातील पायाभूत सुविधा, संरक्षण आणि सेवा क्षेत्राचा एक विकास व्हावा या दृष्टिकोनातून फार चांगल्या तरतुदी या अर्थसंकल्पामध्ये आज दिसून आल्या. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थिनी किंवा महिला शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बाहेर जातात आणि त्यांना चांगल्या वातावरणामध्ये शिक्षण घेता यावं आणि त्यांची एक शिक्षणाच्या संदर्भात सोय व्हावी या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृहाची जी स्थापना होणार आहे हे निश्चितच विद्यार्थिनींच्या आणि महिलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून एक चांगली बाब आहे.